सह्याद्रीच्या कडे कपारी तुझाच नाद घुमतो अजून, सह्याद्रीच्या कडे कपारी तुझाच नाद घुमतो अजूनही, उगीच नाही या वाऱ्याला तुझा वारसा स्मरतो अजून. सह्याद्रीच्या कडे कपारी तुझाच नाद घुमतो अजूनही, उगीच नाही या वाऱ्याला तुझा वारसा स्मरतो अजूनही. काळाच्याही अतूट धमन्या, काळाच्याही अतूट धमन्या रक्त वाहते तुझेच त्यातून, काळाच्याही अतूट धमन्या रक्त वाहते तुझेच त्यातून. मराठी देशी आम्ही मानसे तुझीच कीर्ती स्फुरतो अजून, मराठी देशी आम्ही मानसे तुझीच कीर्ती स्फुरतो अजून. काशी मथुरा ठाऊक नाही देव दुजान कोणी आम्हा, काशी मथुरा ठाऊक नाही देव दुजान कोणी आम्हा. एक राजगड दुजा रायगड उरात आमच्या वसतो अजूनही, एक राजगड दुजा रायगड उरात आमच्या वसतो अजूनही. धन्यवाद. तर दुसरी कविता पण इन्स्पिरेशनल वर्क टाईपची आहे, तर ती म्हणून दाखवतो. जगण्याशी मीन माझ्या केले करार कसले, जगण्याशी मीन माझ्या केले करार कसले, अजूनही उरात माझ्या उभे बुलंद किल्ले. जगण्याशी मीन माझ्या केले करार कसले, अजूनही उरात माझ्या उभे बुलंद किल्ले. जरी माझी ती जुनी तलवार संन्यस्त झाली, जरी माझी ती जुनी तलवार संन्यस्त झाली, तोफेत अजूनही माझ्या आहेत जहाल गोळे, तोफेत अजूनही माझ्या आहेत जहाल गोळे. हा जन्म कोरला मी शब्दातून आज माझ्या, हा जन्म कोरला मी शब्दातून आज माझ्या, उगी नाही स्वतःवर मी शब्दखोर वार केले, उगी नाही स्वतःवर मी शब्दखोर वार केले. मी पाहतो स्वतःला माझ्याच आरशात आता, मी पाहतो स्वतःला माझ्याच आरशात आता, दिसतात भोवती सारे माझे मलाच चेले, दिसतात भोवती सारे माझे मलाच चेले. धन्यवाद. धन्यवाद. तिसरी कविता प्रेमच्या याच्यामध्ये प्रेमवर्गामध्ये मोडते, तर मी ती सादर करतो. तर ती थोडी लयीत म्हणून दाखवतो, थोडी त्याला विनोदाची पण टोन आहे, तर ती समजेलच तुम्हाला. जरी तूच छेडलीस प्रीत माझ्या अंतरी, जरी तूच छेडलीस प्रीत माझ्या अंतरी, मला न पाहिजे आता ही तुझी भनंग चाकरी, मला न पाहिजे आता ही भनंग चाकरी. कधी काळी ओतले मी शब्द ही तुझ्यावरी, कधी काळी ओतले मी शब्द ही तुझ्यावरी, कधी काळी तूच त्यांना लावलीस कातरी, कधी काळी तूच त्यांना लावलीस कातरी. सांगशील का सखे तू आलीस का पुन्हा, सांगशील का सखे तू आलीस का पुन्हा, म्हणू दे मला आता रहा सुखी दिल्या घरी, रहा सुखी दिल्या घरी. Thank you. एक शेवटचं आहे, आता ही थोडी पॉझिटिव्ह प्रकारची प्रेम कविता आहे, तर ती अशी म्हणते. काहीतरी आपल्यात सुरू आहे वाटते, काहीतरी आपल्यात सुरू आहे वाटते, चुणूक लागली मनाला आता बरे वाटते. काहीतरी आपल्यात सुरू आहे वाटते, चुणूक लागली मनाला आता बरे वाटते. उन्हाळून गेला उन्हाळ्यात जीव माझा, उन्हाळून गेला उन्हाळ्यात जीव माझा, तुझ्या सावलीत आता बरे वाटते, तुझ्या सावलीत आता बरे वाटते.
कधी काळी आत माझ्या कोरडाच चंद्र होता, कधी काळी आत माझ्या कोरडाच चंद्र होता, तुझ्या चांदण्याने आता मनाला बरे वाटते, तुझ्या चांदण्याने मनाला आता बरे वाटते. बोलायचे असते तुझ्याशी फार काही, बोलायचे असते तुझ्याशी फार काही, अबोल राहूनही मनाला आता बरे वाटते. चुणूक लागली मनाला आता बरे वाटते, चुणूक लागली आता मनाला बरे वाटते. शेवटचा, शब्दांनीच कधी काळी केला घात होता, शब्दांनीच कधी काळी केला घात होता, शब्दांचीच गजल होणे आता बरे वाटते, शब्दांचीच गजल होणे आता बरे वाटते. Thank you, धन्यवाद.